नमस्कार, स्वागत आहे आपले maharashtra manthan वृत्तवाहिनीमध्ये. तर आज आपल्या स्टुडिओमध्ये एक पिंपरी चिंचवडचे एकदम प्रख्यात असे पत्रकार आणि संपादक आपल्या भेटीसाठी आले. तर त्यांच्या भोसरी विधानसभा किंवा आता ज्या लोक जी विधानसभा मा- निवडणूक पार पाडली, तर त्याच्यामध्ये जे गहाळ झालेले आणि डिलीटेड असे जे मतं आहेत, डिलीटेड असे वोटर्स आहेत, मतदार आहेत, तर त्याविषयी आपण बोलणार आहोत की त्यांच्याकडे स्लिप आहे पण त्यांना ड- समोरचा अधिकारी त्याला त्यांना म्हणतात की डिलीटेड आहे, तर हे काय प्रकरण आहे?
आता हे प्रकरण असे आहे की मतदानाच्या आधी या गोष्टीवर विरोधी पक्ष असतील किंवा प्रत्येक सुज्ञ नागरिक यांनी आवाज उठवायला पाहिजे होता. निवडणूक झाल्याच्या नंतर यावर बोलण्यात काही तथ्य नाही. जर निवडणुकीच्या आधी नागरिकांना माहिती होतं या गोष्टीत, त्यांना मेसेज वगैरे आले होते का असे की तुमचे डिलीटेड झालेले आहेत नाव?
नाही, डिलीटेड असं काही झालं नाही.
तुम्ही वोटिंगला गेल्याच्या नंतरच तुम्हाला माहिती पडलं का?
आम्ही हो हो आम्ही त्यांची मुलाखत घेतली त्या नागरिकांची, तर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला असं कुठलाही मेसेज आला नाही आणि आम्हाला जी स्लिप आली आहे त्या स्लिपवर पत्ता त्यांच्या घराचा आहे, पण जेव्हा त्यांचं डिलीट आणि जेव्हा ते वोट करायला गेले तेव्हा ते डिलीटेड दाखवले.
हा,
आणि याच्या व्यतिरिक्त सतरा हजार लोक अशी होती, मतदार असे होते की ज्यांचं नाव जे आहे त्यांच्या नकळत, त्यांच्या परवानगीशिवाय त्यांना दुसऱ्या विधानसभा मतदारसंघामध्ये किंवा दुसऱ्या अं, शहरामध्ये त्यांचं ट्रान्सफर केले गेलेलं आहे.
यामध्ये सर मी तुम्हाला सांगू शकेल, पिंपरी चिंचवड हे शहर विकसित शहर आहे. यामध्ये सुज्ञ नागरिक बाहेरूनही येतात, राहतात. त्यांचं इथं वोटिंग त्यांनी इथं खूप दिवस राहिले की त्यांचं वोटिंग इथलं ते करून घेतात. पण जो हा काही प्रकार घडलेला आहे हा खूप गंभीर आहे.
तपासाचा विषय असं वाटतंय का आपल्याला?
हा विषय खूप मोठा गंभीर आहे, लोकशाहीला घातक विषय आहे. त्यामुळे मी नागरिकांना स्कॅम वगैरे काही असू शकतं त्या गोष्टीत, आपण सांगता येत नाही त्या गोष्टीमध्ये.
याच्यामध्ये कुठलं स्कॅम आहे का असं आपण म्हणाल का?
पण मी या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगेल लोकांना की कोणासोबत असा प्रकार घडलेला असेल त्यांनी सरळ स्थानिक विरोधी पक्ष, कोणतेही विरोधी असो का सत्ताधारी पक्ष असेल आताचे, त्यांना धरून निवडणूक आयोगाला या संदर्भात तक्रार केली पाहिजे. आणि या संदर्भात निवडणूक निवडणूक आयोगाला तुम्ही तुमचे प्रश्न विचारले पाहिजेत, याच्या विरोधात त्याचं उत्तर काय आहे हे बघून परत जर त्यांनी उत्तर समाधानकारक दिलं नाही तर त्याच्यावरती आहेत स्टेट राज्य निवडणूक आयोग आहे त्याच्याकडं, नाही तर केंद्रीय निवडणूक आयोग आहे. नाही तर या संदर्भात एक बेस्ट पर्याय सर मी तुम्हाला सांगाल, या संदर्भात तुम्ही न्यायालयात दाद मागितली पाहिजे. या संदर्भात जे निवडणूक अधिकारी असेल ही त्यांची जबाबदारी आहे तिथली, जे वोटांची हेराफेरी झालेली आहे की त्याचे नाव गाळ झालेले आहेत, यामध्ये तुम्ही एकतर पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करा याच्यावर, किंवा न्यायालयात तुम्ही दाद मागा. याच्यावर आपली लोकशाही आहे, लोकशाहीच्या मार्गाने त्यांना नक्की न्याय भेटल.
तर आपण निवडणूक निवडणूक आयोगाला आपण आमच्या चॅनलच्या माध्यमातून काही आवाहन कराल का?
मी निवडणूक आयोगाला हे सांगेल की भारत देश हा सर्वात मोठी लोकशाही या देशात मानती. प्रत्येक गरीबातला गरीब छोटा माणूस असन त्याच्या मताचा जी किंमत आहे तीच पंतप्रधान असन किंवा वरिष्ठ असन, गरीब श्रीमंत असन, यांची सारखी किंमत आहे. आणि ही सारखी किंमत जपणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे.
उद्या गरिबांना वाटायला नको किंवा आमचा अधिकार कुठंतरी काढून घेतला जातोय.
तर एकंदरीतच अ, आपण अ, ऐकत होता.
हे जे या गोष्टी ज्या घडतात सर, एक मिनिट, या गोष्टी खूप चुकीच्या आहेत, या गोष्टी थांबल्या पाहिजेत. निवडणूक आयोगाला मी याच्यातून आवाहन करेन की याच्यावर तुम्ही एक गंभीर प्रकरण आहे, याच्यावर तुम्ही लवकर ऍक्शन घेतली पाहिजे. पण जे हे नागरिक आहेत सगळे ज्यांच्यासोबत या घडल्यात त्यांनी तक्रार करणं गरजेचं आहे.
नक्कीच नक्कीच एकदम आपण अ, अ, एकदम अ, वैध आणि अशा एकदम कामाची वस्तू जे नागरिकांसाठी आहे ते आपण सांगितले आहे. तर आम्ही न- निवडणूक आयोगाला विनंती करतो की त्यांनी या या प्रकरणाला एकदम गांभीर्याने पाहावं आणि त्याच्यावर
सर, तुम्हाला या प्रकरणामध्ये एक बोलाल, तुम्ही हा चांगला मुद्दा घेतलेला आहे. असंच तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही गरिबांचे मुद्दे उचला. आज मिनिस्ट्री मीडिया वगैरे या गोष्टी गरिबांना न्याय देत नाही. ही छोटे मोठे आपली डिजिटल मीडियाची ही क्रांती, ही लोकशाहीला बळकटीकरण झालेलं आहे या डिजिटल मीडियामुळं. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही शोषित वंचित गरिबांचे प्रश्न उचला आणि हा प्रश्न कोणीही उचललेला नाही, तुमच्या चॅनलनं उचलला, त्यामुळे मी तुम्हाला शुभेच्छा देतो सर.
नक्कीच नक्कीच.
आणि तुमच्या चॅनलला मी प्रेक्षकांना एक आवाहन करेल की या चॅनलला तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करून हे ही जी माहिती ही लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे.
धन्यवाद धन्यवाद सर. नक्कीच नक्कीच सर.
भविष्यात तुमचं चॅनल हे सर्वात मोठं हो ह्याही मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि गरिबांना तुम्ही न्याय द्याल ही अपेक्षा करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.